येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपल्याला खात्रीशीर मार्क मिळवण्यासाठी आपण हा प्रश्न पत्रिका किंवा हा पेपर पाहणार आहोत. S R P F गट चार नागपूर पोलीस भरती दोन हजार एकवीस साठी हा फॉर्म होता आणि परीक्षा जी झाली तेवीस जुलै दोन हजार तेवीस ला झालेली आहे. तर एक एक मार्क मिळवण्यासाठी आपल्याला हे प्रश्न रिव्हिजन करण्याची आवश्यकता आहे. पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे नागपूर आणि काही भाग मध्य प्रदेशमध्ये आहे, काही भाग मध्य प्रदेशमध्ये आहे, मध्य प्रदेश राज्य आणि महाराष्ट्राच्या बॉर्डर. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? संयुक्त या शब्दाचा अर्थ आहे गुजरात आणि महाराष्ट्राची निर्मिती, गुजरात आणि महाराष्ट्र. तर एक मे एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ या रोजी दोन राज्यांची निर्मिती झाली. त्यानंतर खूप सोपा प्रश्न आहे, व्हाईट गोल्ड पांढरे सोने म्हणून कशाला संबोधलं जातं? तर आपल्या इकडचं जे सुरुवात सगळ्यात महत्वाचं पीक आहे क्रॉप कापूस, याला कापूस या पिकाला पांढरे सोनं म्हणून संबोधलं जातं, लक्षात राहू द्या. हे पॉइंट आपण रिव्हिजन केले तर येणाऱ्या परीक्षेला आपल्याला नक्की फायदा मिळतो आणि जवळपास ऐंशी टक्के प्रश्न जीके चे रिपीट होत असतात किंवा त्या बेसवर आधारित दुसरे प्रश्न येतात. चंद्रपूर या ठिकाणी डॅश डॅश ठिकाणी युद्ध साहित्य निर्मिती केंद्र आहे, तर त्याचं उत्तर आहे भद्रावती, हा नवीन प्रश्न आहे. त्यानंतर कोणत्या झाडापासून आगपेटी किंवा माचीस बनवली जाते? हा रेग्युलर प्रश्न आहे. पॉप्युलर ट्री म्हणून पॉप्युलर वृक्षाचे झाड हे माचीस बनवण्यासाठी वापरले जाते. विदर्भाच्या कोणत्या भागात जास्त खनिजे आढळतात? समजा हा विदर्भ आहे, तर विदर्भाच्या कोणत्या भागात? तर या पूर्व भागामध्ये चंद्रपूर, नागपूर, नागपूर, गडचिरोली या भागात पूर्व विदर्भात जास्त खनिजे आढळतात. पूर्व विदर्भ लक्षात राहू द्या. विदर्भाच्या कोणत्या भागात जास्त खनिजे आढळतात? तर विदर्भाच्या पूर्व भागामध्ये जास्त खनिजे आढळतात. विदर्भ खनिजासाठी संपन्न आहे आणि कोकणामधील सिंधुदुर्ग, कोल्हापूर हे खनिजासाठी प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट क्वेश्चन is, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कशा कोठे आहे? आता कापसावर दोन प्रश्न आले आहेत. एक, पांढरे सोने म्हणून कशाला ओळखलं जातं आणि केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. असं ऊस संशोधन केंद्र, भात संशोधन केंद्र, सीताफळ संशोधन केंद्र महत्वपूर्ण पिकाशी संदर्भात कॉमन आणि जनरल प्रश्न येत असतो. हा प्रश्न मात्र वेगळा आहे, हा कृषीशी संदर्भात आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक किंवा कृषी सहाय्यकच्या परीक्षेसाठी येत असतो. श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती हे मुलींचे नाहीत नाव मित्रांनो, लक्षात राहू द्या. तर श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती हे डॅश डॅश पिकाच्या जाती आहेत. तर कोणत्या पिकाच्या जाती आहेत? बाजरी. आता विविध पिकांना हे नाव देण्यात येत असतात. त्यामध्ये ज्वारी आहे, गहू आहे, सोनालिका आहे, जसं मालदांडी हे ज्वारीसाठी नाव आहे. ग्रामसेवकच्या परीक्षेला फिक्स या शेती संदर्भात प्रश्न येत असतात. पुढचा प्रश्न आहे, कोणता हरितगृह वायू नाही? चार ऑप्शन दिले होते, त्यापैकी हायड्रोजन हा वायू हरितगृह नाही, म्हणजे यापासून तापमान वाढ होत नाही. यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे, हरितगृह कार्बन डायऑक्साईड आहे. त्यानंतर सी एफ सी आहे, C F C, H F C, hydrofluorocarbon आणि कार्बन फ्लोरोकार्बन किंवा एच एफ सी हायड्रोफ्लोरोकार्बन. आणि यामध्ये मग आणखीन आपण नायट्रोजन ऑक्साईड असे विविध वायूचा समावेश हरितगृह वायूमध्ये केला जातो. जसं की एसी मधून निघणारा जो धूर आहे किंवा ते तुषार आहेत ते सुद्धा तापमान वाढीमध्ये भर घालत असतात. पण हायड्रोजन तापमान वाढ होत नाही, म्हणून हा शुद्ध आणि चांगला वायू आहे, म्हणून हायड्रो हरितगृह वायू नाही. हा हरितगृह आहे, हा हरितगृह आहे, हा हरितगृह आहे, हायड्रोफ्लोरोकार्बन. पुढचा प्रश्न आहे, आता जिल्हा आहे नागपूरची प्रश्नपत्रिका आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण नगर जिल्ह्याची पाहिलेली आहे. तर त्या जिल्ह्याची भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, त्यानंतर राजकारणाशी संदर्भात प्रश्न येत असतात. नागपूर जिल्ह्याचे संस्थापक कोण आणि कोणत्या मराठा सत्तेच्या किंवा घराण्याच्या खाली हे नंतर या शहराचा विकास झाला? तर या शहराचे संस्थापक आहेत गोंड घराणे किंवा गोंड ह्या समाजानं किंवा ह्या जमातीनं नागपूर शहराची स्थापना केली आणि मराठे सत्तेमधील जे सरदार आहेत ते भोसले घराणे हे नागपूरशी संदर्भात आहेत, लक्षात राहू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जगात एकूण महासागर किती? आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आता पाहिलेला आहे की आता मागच्याच व्हिडिओमध्ये, म्हणून आपण महत्वपूर्ण व्हिडिओ टाकत असतो आणि शंभर टक्के सांगितलं होतं की हा प्रश्न बेसिक आहे आणि येत असतो, भूगोलामधला प्रश्न आहे. जगात एकूण महासागर किती? आता चार पाच दिवसापूर्वी आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणून महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि येणाऱ्या पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी आपले महत्वपूर्ण जीके कंप्लीट करा. तर जगात एकूण महासागर किती हा एक व्हिडिओ टाकलाय. जगात एकूण वाळवण पर्वत खंड किती, सॉरी जगात एकूण किती खंड आहेत, त्यानंतर महासागर किती आहेत आणि आठ आश्चर्य कोणते आहेत, तर हे आपण पाहिलेले. तर जगात एकूण पाच महासागर आहेत. एक आहे पॅसिफिक महासागर, नंबर दोन आहे अटलांटिक, अटलांटिक तीन आहे हिंदी महासागर, चार आहे दक्षिण महासागर आणि पाच आहे आर्कटिक महासागर, आर्कटिक. असे एकूण पाच महासागर आहेत. खूप सहावीचा प्रश्न असल्यासारखा आहे, सहावी सातवीच्या भूगोलामध्ये हा प्रश्न आहे. त्यानंतर लक्षात राहू द्या, हा प्रश्न जीकेचा आपल्याला सुटणार आहे आणि एक एक मार्क आपल्या वर्दीसाठी, आपल्या स्वप्नासाठी महत्वाचा आहे. आलं का लक्षात? त्यासाठी मी वारंवार सांगत असतो, एक शत्रुघ्न सिन्हाचा एक व्हिडिओ आहे, जिंदगी की असली लढाई अभी बाकी है. जर आपल्याला मार्क जर मिळवायचे असेल तर स्वप्न आणि जिद्द असलं पाहिजे, हार आणि अपयश येत असतात. म्हणून जिंदगी की असली लढाई अभी बाकी है, मेरे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, आगे अभी सारा आसमान बाकी है, आगे अभी सारा आसमान बाकी है. तसं एक अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. ग्राउंड यावेळेस निघलं नाही तर पुढच्या वेळेस निघल, यावेळेस लेखी निघली नाही तर पुढच्या वेळेस निघल, पण असली लढाई ही आपल्या हृदयामधून आहे आणि आपल्या स्वप्नासाठी आहे. पुढचा प्रश्न आहे खूप सोपा, नाटू नाटू गाण्याचे संगीतकार कोण आहे? आजा छोरे नाचो नाचो किंवा नाटू नाटू गाणं हे सध्या गेल्या वर्षी खूप किंवा चर्चेत होतं. तर हे आहे आर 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 चित्रपटामधील गाणं. तर लक्षात राहू द्या, ह्या चित्रपटाच्या संदर्भात एक महत्वपूर्ण गोष्ट अशी घडलेली आहे की नगर जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकेत पाहिले की जगातील सगळ्यात मोठा ऑस्कर पुरस्कार आहे आणि तो कोणत्या लघु चित्रपटास मिळाला? Elephant whisper. त्या अगोदर एक लघु चित्रपटास ऑस्कर मिळाला होता भारताच्या, आणि पहिल्यांदा ह्या म्युझिक किंवा ह्या संगीतासाठी आपल्याला ऑस्कर मिळालेला आहे. त्याचे जे संगीतकार आहेत, म्युझिशियन किंवा कंपोजर आहेत, एम एम किरवाणी आहेत. चित्रपट आहे आर आर आर, लक्षात राहू द्या. तर चित्रपटाशी संदर्भात नुसतं चित्र बस चित्रपट बघून नाचायचं नाही, आजा छोरे नाचो नाचो नाटो नाटो, तर त्याच्या संदर्भात दिग्दर्शक आणि संगीतकार सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. आणि विशेषतः ऑस्कर आपल्याला मिळालेला आहे, चित्रपट क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार ऑस्कर आहे आणि हा आर आर गाण्या चित्रपटातील एम एम किरवाणी ह्या संगीतकारांना नाटू नाटू गाण्यासाठी मिळालेला आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे केलेले आहे? तर दोन हजार तेवीस हे वर्ष दोन हजार तेवीस हे तृणधान्य, तृणधान्य हे यासाठी साजरे केले. तर तृणधान्य म्हणजे यामध्ये काय येतंय? ज्वारी, बाजरी, व्हीट, गहू हे म्हणजे खाण्यासाठी जे आहे सेरियल्स म्हटलं जातं. असाच एक प्रश्न आला होता की दोन हजार एकोणीस हे वर्ष कशासाठी आहे? तर हे बाजरीसाठी वर्ष साजरं केलेलं आहे संयुक्त राष्ट्र संघटनेचं. Please look carefully. Tadoba राष्ट्रीय, आता इथे एक प्रश्न आलेला आहे, पुन्हा आणखीन बेसिक प्रश्न आहे आणि पुन्हा हा प्रश्न राष्ट्रीय उद्यानाच्या संदर्भात आहे. आपण सेपरेट व्हिडिओ राष्ट्रीय उद्यानाचे आपण पाहणार आहोत. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चंद्रपूर. पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर आणि मध्य प्रदेश. नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया आणि गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती हे महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान म्हणजेच नॅशनल पार्क, ज्या ठिकाणी सगळ्या ऍक्टिव्हिटी बंद असतात, लाकूड तोडणे, शिकार करणे किंवा विविध आर्थिक क्रिया करणं त्या ठिकाणी बंदी असते. पुढचा प्रश्न आहे पद्मविभूषण. यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे की पद्मविभूषण कुणाला मिळालेला आहे. हे बघा, भारतातील सर्वात चार मोठे पुरस्कार आहेत. नंबर एक आहे भारतरत्न, नंबर दोन पद्मविभूषण, नंबर तीन पद्मश्री पद्मभूषण आणि नंबर चार पद्मश्री. तर यापैकी सगळ्यात जास्त प्रश्न याच पुरस्कारावर येतात. भारतरत्न तर ते सगळ्यांना पाच आहेत, या वर्षी पाच जणांना मिळाला. त्यानंतर पद्मविभूषण मला वाटतं सहा जणांना मिळालेला आहे. तर लक्षात ठेवायचे, हे मोजके आणि सिलेक्टेड व्यक्ती असतात, त्यामुळे लक्षात ठेवायचंय. तर व्यंकय्या नायडू यांना मिळालेलं आहे, जे माजी उपराष्ट्रपती होते. नेक्स्ट आहे युनेस्कोचं मुख्यालय कोठे आहे? UNESCO UNESCO United Nation Educational Scientific Cultural Organisation, संयुक्त राष्ट्र संघटना, शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटनाचं मुख्यालय आहे फ्रान्स या ठिकाणी, पॅरिस. पॅरिस या ठिकाणी आहे, लक्षात राहू द्या. कुठं आहे? पॅरिस. पॅरिसमध्ये जगप्रसिद्ध एक प्रसिद्ध वस्तू आहे काय मित्रांनो? Eiffel tower. ते विविध रजिस्टरवर या अशा प्रकारचं एक टावर आहे त्या ठिकाणी, आलं का लक्षात? उंच असं टावर आहे, लक्षात राहू द्या. आयफेल टावर हे बांधलेलं आहे असं.
उंच असं जगातील आयफेल टावर आहे, लक्षात राहू द्या. आणि युनेस्कोचा फुल फॉर्म सांगितला, United Nation Educational Scientific Cultural Organization, लक्षात राहू द्या. त्यानंतर असेच प्रश्न येत असतात, यू एन ओ, त्यानंतर डब्ल्यू एच ओ, त्यानंतर डब्ल्यू टी ओ, त्यानंतर वर्ल्ड बँक, त्यानंतर I am F. तर हे प्रश्न आपण सतत रिव्हिजन करून हे पाठ करण्यात आणि फिक्स एक मार्क मिळवणार आहेत. जीके आपलं परफेक्ट होणार आहे, जीके कुणाचंही कच्चं राहणार नाही, त्यामुळं लक्षात राहू द्या. भारतातील पहिली पाण्याखालील मेट्रो, पुन्हा आणखीन रिव्हिजन झालेला प्रश्न आहे. भारतातील पहिली पाण्याखालील मेट्रो हे कोलकाता शहरामध्ये हे झालेले आहे, निर्माण केलेले आहे. कुठं निर्माण केलेले आहे? कोलकाता. कोलकाता पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता. हे सुद्धा एक प्रश्न इथं कव्हर झालेला आहे. भारत ऊर्जा निर्मितीमध्ये सगळ्यात मोठी कंपनी कोणती आहे? N T P C, National Thermal Power Corporation ही संस्था कंपनी ऊर्जा निर्मिती करणारी भारतातील सर्वात मोठी कंपनी आहे. आणि अंडरग्राऊंड मेट्रो कुठं स्टार्ट झालेली आहे? तर कोलकाता. आणि भारतातील पहिली मेट्रो जी आहे सुरू झालेली मित्रांनो, पहिली मेट्रो फक्त ते सुद्धा कोलकातामध्ये सुरू झालेली आहे. कारण की इंग्रज ह्याच ठिकाणी जास्त सत्ता होती आणि त्याच ठिकाणी त्यांनी विविध वस्तूंची सुरुवात केलेली आहे किंवा उद्योगांची. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इस्रोनं इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीस ला कोणता उपग्रह मिळाला आहे? तर निसार. इस्रो आपली ही देशाची रॉकेट लॉन्च करणारी किंवा विविध उपग्रह पाठवणारी संस्था आहे आणि जगातील एक नंबरची संस्था कोणती आहे? नासा, हे अमेरिकेचे आहे. तर नासा ह्या संस्थेकडून आपल्या इस्रोला हा एक उपग्रह मिळाला दोन हजार तेवीस ला. ह्या दोन संस्थेसाठी लक्षात ठेवा, या संस्थेचा पुन्हा पुन्हा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि अमेरिकेचे नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस एजन्सी. हा सुद्धा प्रश्न किंवा फुल फॉर्म विचारलेला आहे. It is very basic question and we will revise it and we will achieve it this question. हा प्रश्न आपण मिळवू शकतो किंवा मार्क मिळवू शकतो. पुन्हा आणखीन कॉमन प्रश्न आहे. पुरस्कार मी सांगतो, जगातील सर्वात मोठा पुरस्कार आहे नोबेल. आशिया खंडातील सर्वात मोठा पुरस्कार आहे रॅमन मॅगसेसे. जगातील चित्रपट सृष्टीतील सर्वात मोठा पुरस्कार आहे ऑस्कर. आणि जगातील सगळ्यात मोठा खेळाशी संदर्भात पुरस्कार आहे ऑलिम्पिक किंवा खेळ आहे ऑलिम्पिक. आणि भारतातील सर्वात मोठा पुरस्कार आहे भारतरत्न. हे दोन चार प्रश्न पुन्हा पुन्हा वारंवार अगेन अँड अगेन विचारले जातात. आता भारतीय नोबेल विजेत्यांची नावे विचारली होते, त्यापैकी कोण नोबेल विजेते नव्हते हे विचारलं होतं, पण ज्यांना ज्यांना मिळालं त्यांची आपण नावं पाहणार आहोत. हरगोविंद खुराना यांना मिळालेलं विज्ञान क्षेत्रामध्ये, व्ही एस नायपॉल यांना सुद्धा लिखाण क्षेत्रामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना सुद्धा पुरस्कार नोबेल पुरस्कार मिळालेला आहे चंद्रशेखर. तर हे नोबेल विजेते आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, प्रश्नपत्रिका आहे नागपूर एस आर पी एफ गट चार, पोलीस भरती दोन हजार एकवीस ची प्रश्नपत्रिका झाली कधी? दोन हजार तेवीस ला पेपर झाला. तर रॅमन मॅगसेसे आशिया खंडातील नोबेल आहे, आशिया नोबेल.
आशियाचा नोबेल म्हटलं जातं, म्हणजे जगातील सर्वात मोठा नोबेल आणि आशिया खंडाचा सर्वात मोठा पुरस्कार रॅमन मॅगसेसे हा दिला जातो. आणि पहिले भारतीय व्यक्ती आहेत विनोबा भावे. पुन्हा रिपीट झालेला प्रश्न, विनोबा भावे भूदान चळवळीचे जनक. मोठ्या मोठ्या जमिनी असणाऱ्या लोकांकडून हजार एकर असणाऱ्या दोन हजार पाचशे आठशे चारशे एकर असणाऱ्या लोकांकडून जमीन घेऊन गोरगरीब लोकांना राहण्यासाठी घर किंवा थोडीशी जमीन दान करण्याची चळवळ विनोबा भावे यांनी केली, म्हणून यांना आशियातील पहिला म्हणजे भारतातील पहिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. आणि हे कोणत्या देशाच्या नावाने केला जातो? फिलिपिन्स. फिलिपिन्स हा भारताच्या पूर्व दिशेला आहे, म्हणजेच बँकॉक आणि थायलंड यांच्या बाजूला आहे, दक्षिण चायनापाशी. आणि याचे जे राष्ट्राध्यक्ष होते रॅमन मॅगसेसे हे एक राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो फिलिपिन्स या देशाकडून जगातील चांगले काम करणाऱ्या व्यक्तींसाठी, जसं की रवीश कुमार यांना दोन हजार एकोणीसचा रॅमन मॅगसेसे पत्रकारितेसाठी मिळाला. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न खालील व्यक्ती कोणते नाहीत? बघा पुन्हा भारतरत्न, रॅमन मॅगसेसे, भारतीय नोबेल, ऑस्कर आणि पद्मविभूषण हे पुरस्कार आलेले आहेत. तर चार व्यक्तींचे नाव दिले ते कुणाला मिळाला नाही? भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला नाही? तर दुसरे व्यक्ती होते त्या ठिकाणी, तर ज्यांना ज्यांना मिळाला, अं, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालेला आहे, जे आर डी टाटा यांना मिळालेला आहे आणि विनोबा भावे यांना सुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर हा करंट अफेअरचा प्रश्न आहे, चालू घडामोडी. चालू घडामोडीला दोन तीन प्रश्न येत असतात करंट अफेअर. तर हा प्रश्न आहे की मार्गरेट कोर्ट ही ट्रिक जी आहे किंवा स-, स-, हे, हे जे एक, अं, काय म्हणता येईल मार्गारेट मार्गरेट कोर्ट ही संज्ञा कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? संज्ञा टेनिस या खेळाशी संदर्भात आहे. फिफा वर्ल्ड कप दोन हजार तेवीस चे यजमान किंवा आयोजन कोणत्या देशात आहे? Argentina. Federation of International Football Association ह्या फिफाचं फुल फॉर्म आहे, Federation of International Football Association. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, best of luck, thank you.